उन्हाळ्याची सुरुवात आपल्याकडे साधारणपणे पंधरा फेब्रुवारीनंतर व्हायला लागते आणि मार्च महिन्याची सुरुवात झाली की उन्हाळ्याच्या झळा बसायला सुरुवात होते. वातावरण अचानकपणे गरम व्हायला लागतं आणि घराच्या बाहेर पडणंसुद्धा नकोसं वाटायला लागतं. अंगाची तर लाही लाही व्हायला लागते आणि सारखी तहान तहान होते, म्हणजे सारखं पाणी प्यावंसं वाटतं. सारखी तहान लागत असल्याने सारखं पाणी प्यायलं जातं आणि कदाचित त्यामुळेच उन्हाळ्यात भूकही कमी लागते. पण हवेतील उष्णतेमुळे आणि सारखा घाम येत असल्यामुळे एवढं पाणी पिऊन सुद्धा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि शरीरातील पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे डिहायड्रेशन, चक्कर येणे, थकवा येणे, सनस्ट्रोक किंवा उष्माघात यांसारखे त्रास हळूहळू सुरू व्हायला लागतात आणि त्यावरून आपल्याला कळतं की आता उन्हाळा आला. पण मंडळी, फक्त योग्य आहार आणि काही नियम पाळल्यामुळे यावर सुद्धा मात केली जाऊ शकते. म्हणजेच अगदी भर उन्हाळ्यात सुद्धा आपली तब्येत आपण अगदी निरोगी ठेवू शकतो. आपल्याला डिहायड्रेशन, चक्कर येणे, थकवा येणे, सनस्ट्रोक यांसारखे त्रास नक्कीच टाळता येतील, ते सुद्धा फक्त आपल्या जीवनशैलीमध्ये थोडासा बदल केल्यामुळे. आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यात कशा प्रकारचा आहार असावा किंवा काय बदल केले पाहिजे ज्यामुळे आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात जे त्रास होतात ते होणार नाहीत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, उन्हाळ्यात आपल्याला प्रमुख त्रास होतो तो म्हणजे आपल्या शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते, यालाच डिहायड्रेशन असं म्हणतात. आणि ही पाण्याची कमतरता पुढे अनेक प्रकारचे वेगवेगळे त्रास निर्माण करते जे कदाचित आपल्या आरोग्याला खूप हानिकारक किंवा घातक ठरू शकतात. तर आता आपण बघूया उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला कशा प्रकारे बदल करावा लागेल ज्यामुळे आपल्याला उन्हाळी हवेत सुद्धा कमी त्रास होईल किंवा होणारच नाही. सगळ्यात पहिला बदल म्हणजे न्याहारी आणि जेवणाच्या वेळेत बदल करणे. सामान्यपणे आपण न्याहारी सकाळी लवकर करतोच, पण उन्हाळ्यात तर न्याहारी शक्यतो सात ते आठच्या दरम्यानच करावी, कारण काहीही खाल्ल्यानंतर कमीत कमी चार ते पाच तास तरी खाल्लेलं अन्न पचायला मध्ये वेळ जावा लागतो. त्यामुळे जर आपण न्याहारी उशिरा केली तर त्यानंतर चार ते पाच तासांनी म्हणजे दुपारी एकच्या पुढे आपल्याला जेवण करावं लागेल. आता उन्हाळ्याच्या दिवसात दुपारी एक नंतर प्रचंड ऊन असतं आणि त्यावेळी हवेत उष्णतासुद्धा खूप जास्त वाढलेली असते आणि अशा वेळी आपण जेवण केलं तर जेवण तर जाईल, पण जेवणाबरोबरच भरपूर पाणीसुद्धा प्यायलं जाईल आणि जेवताना जास्त पाणी पिण्यामुळं आपल्या शरीराला अनेक प्रकारचे त्रास होतात, ज्यामुळे अपचन होणे, पित्त होणे, बद्धकोष्ठता, गॅस होणे अशा प्रकारच्या त्रासांचा समावेश होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त पाणी पिण्यामुळं अन्नसुद्धा कमी खाल्लं जाईल, जे आरोग्याला हानिकारक असेल. त्यामुळे शक्यतो सकाळची न्याहारी जास्तीत जास्त साडेसात ते आठपर्यंतच करावी आणि दुपारचं जेवणसुद्धा बारा वाजेपर्यंतच करणं योग्य ठरेल, ज्यामुळे निदान पचनाचा त्रास तरी आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात होणार नाही. दुसरा बदल आहे दुपारच्या जेवणातला बदल. उन्हाळ्यामध्ये शक्यतो हलका आहार घ्यावा, म्हणजे तुम्ही जे पदार्थ खाल ते सहजपणे पचणारे असावेत.
सकाळच्या न्याहारीत उपीट, पोहे किंवा अगदी भाकरीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण ब्रेड किंवा इतर बेकरीची उत्पादनं खाणं टाळावं किंवा बर्गर, पिझ्झा असे जड पदार्थसुद्धा खाणं टाळावं ज्यामध्ये मैदा असतो आणि मैदा हा पचायला अतिशय जड असतो. एखाद्या दिवशी खाणं ठीक आहे, पण मैद्यापासून बनवलेले पदार्थ रोजच खाणं उन्हाळाच नाही तर कुठल्याही इतर ऋतूमध्ये सुद्धा वाईटच असतं. दुपारच्या जेवणात सुद्धा मैद्याचे पदार्थ किंवा पचायला जड पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. तसंच तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ जसं चायनीज पदार्थ, मसालेदार भाज्या, सामोसे, वडे अशा प्रकारचे पदार्थसुद्धा खाणं टाळावं. हे पदार्थ सारखे किंवा रोज खाणं तर नक्कीच टाळावं, कारण असे पदार्थ खाल्ल्यामुळे फायदा तर होत नाहीच पण तोटा मात्र नक्की होतो. याउलट काकडी, टॉमॅटो, दुधी भोपळा अशा भाज्या उन्हाळ्याच्या दिवसात जास्त खाव्यात, ज्यामधून आपल्या शरीराला मुबलक प्रमाणात पाणीसुद्धा मिळतं. जेवताना फार कोरडा आहार घेऊ नये, ज्यामुळे खाताना सारखं पाणी प्यावं लागेल. तसंच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हिरव्या चटण्यांचा, कोशिंबिरीचा आहारात समावेश करावा. यामध्ये कोथिंबीर, पुदिना, आवळा, कांदा इत्यादीची चटणी तसंच काकडी, टॉमॅटोची कोशिंबीर यांचा समावेशसुद्धा जेवणात केला पाहिजे. जेवणात पातळ भाज्या आणि पालेभाज्या खाणंसुद्धा अतिशय आवश्यक आहे, ज्यामुळे पचन चांगलं होण्यासाठी सुद्धा मदत होते. तिसरा बदल आहे संध्याकाळच्या खाण्यातला बदल. मंडळी, दुपारचं जेवण झालं की साधारणपणे चार ते पाचच्या सुमारास परत आपल्याला भूक लागते. याला आपण इव्हिनिंग स्नॅक्स असं म्हणतो. या वेळेला बहुतेक जण आपापल्या कचेऱ्यांमध्ये काम करत असतात, त्यामुळे साधारणपणे आपण अशा वेळेला बाहेरचे पदार्थ जास्त करून खातो, म्हणजे चहा आणि वडापाव किंवा सामोसे इत्यादी पदार्थ आपण खातो. मात्र असे पदार्थ रोज खाण्यामुळे आपल्या पचनावर त्याचा हळूहळू परिणाम व्हायला लागतो आणि आपल्या पचन संस्थेवर त्याचा ताण यायला लागतो. त्यामुळे असे पदार्थ रोज खाणं तर नक्कीच टाळावं. त्याऐवजी संध्याकाळच्या वेळी पचायला हलके पदार्थ खावेत. कधीकधी सॅलड म्हणजे काकडी, टोमॅटो अशा प्रकारच्या भाज्या खाव्यात किंवा फळं खावीत ज्यामध्ये कलिंगड, टरबूज, द्राक्ष यांचा समावेश होतो. तसंच खस, गुलाब, कोकम सरबत अशी थंडावा देणारी सरबतं घ्यावीत. लिंबू पाणी आणि ताक पिणं तर अतिशय चांगलं. तर अशा प्रकारे संध्याकाळीसुद्धा आपण आहारात थोडासा बदल उन्हाळ्याच्या दिवसात तरी करू शकतो. चौथा बदल आहे रात्रीचं जेवण. रात्रीचं जेवण अगदी हलकं असावं. उन्हाळ्याच्या दिवसात रात्रीच्या वेळी दोन घास कमीच खावेत. अगदी तडस लागेपर्यंत तर अजिबात खाऊ नये. झोपताना दूध पिण्यासारखं नाही, पण दूधसुद्धा पचायला काही जणांना जड जातं. त्यामुळे तुम्हाला जर दुधाचा त्रास होत असेल तर तुम्ही दूध पिणंसुद्धा टाळावं किंवा जर प्यायलं तर फार जास्त पिऊ नये, कमी प्यावं. तसंच उन्हाळ्याच्या दिवसात गुलकंद नियमित खावा, ज्यामुळे शरीरातील उष्णता मोठ्या प्रमाणावर कमी होते. आणि रात्रीचं जेवण झोपण्याच्या आधी किमान दोन तास तरी करावं, ज्यामुळे झोपेपर्यंत अन्नपचनाची प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झालेली असेल.
पाचवा बदल आहे भरपूर पाणी पिणे. उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरचं तापमान प्रचंड वाढायला सुरुवात होते आणि बाहेरचं तापमान तर वाढतंच, पण त्याबरोबर आपल्या शरीराचं सुद्धा तापमान वाढतं आणि आपल्या शरीराचं हे वाढलेलं तापमान नियंत्रित करायला आपल्याला सतत घाम येत राहतो. मंडळी, ही खरं तर निसर्गाची एक किमया आहे किंवा आपल्या शरीरातील एक ऑटोमॅटिक सिस्टीम आहे जी आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करते. घामामुळे आपल्या शरीराचं तापमान तर नियंत्रित राहतं, मात्र त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी व्हायला लागते. कारण आपल्याला जेव्हा घाम येतो तेव्हा आपल्या शरीरात साठवलेल्या पाण्याचा वापर आपलं शरीर करत असतं. त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते आणि जेव्हा शरीरात पाण्याची कमतरता निर्माण होते तेव्हा आपल्याला तहान लागते. त्यामुळेच आपल्याला जेव्हा वाटेल की आपल्याला पाण्याची गरज आहे तेव्हा कंटाळा न करता पाणी पिणं हे अतिशय आवश्यक आहे. सध्या धकाधकीच्या जीवनात आपलं प्रामुख्यानं याच गोष्टींकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे भरपूर पाणी पिणे हा सर्वात सोपा उपाय निदान उन्हाळ्याच्या दिवसात तरी मानला जातो. पाण्याबरोबरच आपण वेगवेगळी सरबतंसुद्धा पिऊ शकतो. उदाहरणार्थ लिंबू सरबत पिऊ शकतो, कोकम सरबत पिऊ शकतो, वाळा सरबत हा सुद्धा एक अतिशय उत्तम प्रकार आहे. पण हे थोडे खर्चिक उपाय झाले. घरगुती आणि सोपा उपाय म्हणजे रोज ताक पिणे. ताक आपल्या सगळ्यांकडेच उपलब्ध असतं, त्यामुळे दुपारच्या जेवणात किंवा दिवसभरात कधीही ताक पिणं हा अतिशय चांगला उपाय आहे. उन्हाळ्यात रात्रीच्या जेवणात सुद्धा ताक प्यायलं तरी चालू शकतं. फक्त रात्री ताक पिण्यामुळे तुम्हाला काही त्रास होत असेल तर मात्र ते टाळावं. याशिवाय तुम्ही इतरही काही गोष्टींची काळजी घेऊ शकता, जसं उन्हाळ्याच्या दिवसात घराबाहेर पडताना उपाशीपोटी बाहेर पडू नये. जवळ पाण्याची बाटली ठेवावी, म्हणजे जेव्हा गरज वाटेल तेव्हा आपल्याला लगेच पाणी पिता येईल. तसंच एखादं फळ किंवा छोटा बिस्किटाचा पुडा जवळ ठेवा, म्हणजे गरज वाटल्यास आपल्याला तो खाता येईल. तर या होत्या काही गोष्टी ज्या उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला बदलता येतील. आता आपण बघूया उन्हाळ्याच्या दिवसात कोणते पदार्थ खाणे टाळावं. उन्हाळ्याच्या दिवसात तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ तसंच मैद्याचे पदार्थ खाणं टाळावं. एखाद्या वेळी खाणं ठीक आहे, पण नियमित किंवा दररोज असे पदार्थ खाणं कधीही वाईटच, कारण मैदा पचनासाठी किंवा एकूणच आरोग्यासाठी किंवा आपल्या तब्येतीसाठी अतिशय घातक असतो. तसंच उन्हाळ्याच्या दिवसात कोल्ड्रिंकसुद्धा सारखी पिणं शरीराला अतिशय वाईटच असतं. तसंच दररोज आईस्क्रीम खाणंसुद्धा टाळावं. सरबतसुद्धा शक्यतो घरीच करावीत. बाजारात मिळणारी सरबतं पिणं शक्यतो टाळावं, कारण त्यात कुठलं पाणी वापरतात हे आपल्याला माहिती नसतं. अशा प्रकारची सरबतं पिण्यामुळे आपल्याला अतिसार, उलटी असे त्रास होण्याची जास्त शक्यता असते. तसंच शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ खाणं टाळावं. तळकट, तेलकट, मसालेदार पदार्थ शरीरात उष्णता निर्माण करतात, म्हणून ते खाऊ नयेत, कारण त्यामुळे आपल्या शरीराचं तापमान वाढतं आणि ते कमी करण्यासाठी आपलं शरीर पाण्याचा वापर करतं. त्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते, पर्यायानं डिहायड्रेशनसारखा त्रास आपल्याला होऊ शकतो. तसंच फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेले पदार्थ तसंच शिळं अन्न खाणं टाळावं. फ्रीजमधलं पाणी पिऊ नये, त्याऐवजी माठातलं पाणी प्यावं. फ्रीजमधलं थंड पाणी पिताना बरं वाटतं, पण त्याचे अनेक दुष्परिणाम दिसून येतात जे वेगवेगळ्या त्रासांना कारणीभूत ठरतात.
तर मंडळी, हे होते काही बदल जे उन्हाळ्याच्या दिवसात आपण केले तर नक्कीच आपण फिट राहू शकतो. उन्हाळ्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे भरपूर प्रमाणात पाणी पिणं आवश्यक आहे, ज्यामुळे आपलं शरीर तर थंड राहीलच आणि उन्हाळासुद्धा सुसह्य होईल. धन्यवाद.